दीपक शेठ सावंत कडावकरांचा साजे विश्वास आणि मॅगी. गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या समोरचे प्रेक्षक. सुंदर शरद चालू आहे मैदानात. प्रथम शरद पलत्याच्या मैदानात. तिकडे बघा सुंदर गाडी पलत्या चिक्क्या आणि आदेश पलतो इकडे विश्वास आणि मॅगी आणि अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व आदेश. गाडी पकडा होती, गाडी पकडा, पकडा पुढे पकडा गाडी. प्रथम गुलालचे मानकरी जे खांबाया प्रसन्न बालुदाम ओसगे मतेवाडी मुन्ना शेठ खडे कशेले यांचा आदेश पाहिला, आदेश सोबत चिक्क्या पाहिला बिंदोरचे गोलाचा मानकरी.